News MH29, आवाज सर्वसामान्यांचा.
ईद ए मिलाद निमित्त पुसद येथे सामूहिक विवाह मेळावा थाटात संपन्न. डॉक्टर मोहम्मद नदीम यांच्या विशेष नेतृत्वात विवाह मेळाव्याचे आयोजन. दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी पुसद येथील ग्रँड पॅलेस येथे युवक मंडळ वसंतनगर पुसद यांच्या अथक परिश्रमाने 10 नवदाम्पत्याचे विवाह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. सदर महिना हा इस्लाम धर्माचे पैगंबर हजरत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जयंतीचा महिना आहे. या महिन्यात जयंतीच्या दिवशी सामूहिक मिरवणूक काढण्यात येते. यात काही वर्षांपासून युवक मंडळ वसंतनगर येथील डीजे वाजवून देखील जयंती साजरी करीत होते. मात्र डीजेचे आणि जयंतीचे कोणतेही संबंध नाही. त्यामुळं युवकांनी स्वयंस्फूर्तीने यावर्षी पैगंबर जयंतीनिमित्त डीजेवरील खर्च न करता पैगंबरांच्या शिकवणीचे आचरण करून सामूहिक विवाह मेळाव्याचे आयोजन करून एक आदर्श समाजासमोर ठेवण्याचा निर्धार या मेळाव्यातून देण्यात आला. सदर विवाह मेळाव्यात दाम्पत्य जुळवण्याची जबाबदारी सय्यद इश्तियाक यांनी पार पाडली. यात एकूण 10 वधूवरांचा समावेश होता. शहरे काझी सय्यद सदरुद्दीन काझी यांनी नवदाम्पत्याचा निकाह लावून दिला. यावेळी मंचकावर अध्यक्षस्थानी डॉक्टर मुहम्मद नदीम साहेब, तर कार्यक्रमाचे उद्घाटक शरद भाऊ मैंद होते. तर प्रमुख उपस्थिती डॉक्टर अकिल मेमन, उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल, उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे, हाजी बशारत अली, हाजी परवेज सुरैया, रफीक भाई महागाव, जकी अनवर, इरफान भाई, इरशाद अली, युनुस भाई, जैनुल सिद्दीकी, ताहिर अली, अब्रार खान होते. लग्न मेळाव्याचे वकील म्हणून तहसीन खान, अमजद खान, सय्यद जानी, अमजद बिल्डर यांनी काम पाहिले. कार्यक्रमाची सुरुवात मौलाना मुफ्ती महफूज फलाही यांनी कुराणच्या पवित्र श्लोकने केले, तर मौलवी युनुस बुखारी यांनी इस्लाम धर्माबाबत, विशेष करून या पवित्र महिन्याबाबत जनतेला मार्गदर्शन केले. मौलाना फजले मतीन यांनी दुवा करून मेळाव्याचे समापन केले. तसेच उपस्थित मान्यवरांनी विवाह मेळाव्याला शुभेच्छारूपी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिया शेख यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक मिर्झा आदिल बेग, तर आभार प्रदर्शन सय्यद सलमान उर्फ पप्पू यांनी केले.